नमस्कार मंडळी, चला तर आपण आज कैरीचे गोड आंबट लोणचे पाहूयात. वर्षभर टिकणारे, गूळ टाकून करणारे, तर त्याची रेसिपी आपण पाहूयात. पाहूयात. हे मी रात्री चिरून ठेवलं होतं हळद मीठ लावून, आणि माझ्याकडे येळी नाही आहे तसली चिरायची, त्यामुळे काय केलं माहिती का, कोया घेतल्या नाहीत. तर आता मी सकाळी आता ह्याच्यातलं मी सगळं पाणी काढते बघा, असं चाळणीमध्ये हे सगळं पाणी काढून ह्या ताटामध्ये सुकाई ठेवणार आहे 1-2 तास. तशा पद्धतीने ठेवायचं. आता हे पाणी आहे बघा, असं असं पाणी आपल्याला मिठाचं आणि त्याचं पाणी काढून टाकायचे आणि या ताटामध्ये असं आपण थोड्या वेळ मसाला हे सगळं करेपर्यंत तोपर्यंत सुकल्या जातं 1-2 तास असं असं ठेवायचं. ह्याचं गूळ घालून लोणचं तयार करायचे. असं मी ठेवणार आहे करून. आता आपण गोड लोणच्याची तयारी बघणार आहोत. तर मी बडीशेप घेतलेली, ही मोहरी घेतलेली. तर आता हे आपण भाजून घेऊ. आणि थोडंसं तेल पण टाकायचं आहे आपल्याला. तेल गरम करून घ्यायचं आहे. त्या पातेल्यामध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेते, म्हणजे तोपर्यंत गार होते, आपण बारीक करूपर्यंत दुसरा जास्त नाही घेणार. आणि नंतर आपल्याला गूळ पण बारीक करून घ्यायचं आहे. आपण हे तोपर्यंत हे भाजून घेऊ, मेथी, मोहरी आणि बडीशेप. तर आता पहिल्यांदा आपण हे बघा, थोडीशी पांढरी होईपर्यंत भाजून घेऊया, तडतड करेपर्यंत. जास्त पण नाही भाजायचं, करपून नाही द्यायचं, वाला हात लागून द्यायचा नाही. आता आपण अशी मोहरी काढून घेऊ. आणि मोहरी काढून घेतली की ही मेथी एवढी घेतली आणि बडीशेप थोडीशी कमी करते. आता हे पण आबडधोबड असं भाजून घ्यायचे आपल्याला, परत कुटून घ्यायचे आपल्याला खलबत्त्यात किंवा कसं तुमच्या म्हणण्याप्रमाणे मिक्सरवर, खलबत्त्यात, पाट्यावर कसं पण तुम्ही करू शकता. हे पण असं भाजून घेऊ आपण. तोपर्यंत तेल गरम झाले, ह्याचा गॅस बंद करू आणि ह्याचा पण गॅस बंद करू आपण. हे पण काढून घेऊ.
जास्त भाजायचं नाही, करपून द्यायचं नाही, तर व्यवस्थित भाजायचं. आणि तुम्हाला जे आवडते ते पण तुम्ही टाकू शकता ह्याच्याबरोबर. आता ह्याला थोडंसं गार झालं की आपण कुटून घेऊ. आता हे खलबत्त्यात टाकून आपण हे सगळं कुटून घ्यायचं आपल्याला, ओबडधोबड असं. मोहरी, परत हे मेथी, बडीशेप. आता तुम्हाला मी कुटून झाल्यानंतर पण दाखवते कशा पद्धतीनं कुटलं ते. तर ही कैरी सकाळी मी तुम्हाला दाखवलं होतं, ती पसरून ठेवली होती ना ताटात, तर ती आपण एका पाटीमध्ये काढून घ्यायचे. आता ह्या पाटीमध्ये मी पाणी पण नितळून घेतलेलं आहे चाळणीत, पण आता वातावरण हे सादळलेलं आहे जरा. आणि ह्याला बिगर ह्याचं घेतले मी, फोडलं नाही, येळीने चिरून घेतलेलं आहे. आणि आपण मगाशी भाजून घेतलेलं ती मेथी हे बघा अशी खलबत्त्यात ओबडधोबड कुटून घेतली. तर आता ही ह्याच्यात मिसळायची मोहरी आणि ही मेथी, बडीशेप आहे. परत आपण थोडासा हिंग टाकणार आहोत आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर तुमच्याकडे सैंधव मीठ असेल ते पण टाकू शकताय, साधं मीठ ते पण तुम्ही टाकू शकताय. आणि परत थोडीशी मी चटणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. परत हे गूळ आहे ना, तर हा गूळ बारीक करून घेतला आहे, मला गोड लोणचं तयार करायचं आहे. तर कारण हे मुरल्यानंतर तुम्हाला मी दाखवणार आहे उद्या परवासुद्धा, म्हणजे हे कशा प्रकारे दिसतंय ते लोणचं, एकदम छान होतंय. आणि थोडंसं तेल टाकणार आहे, जास्त नाही, गरम करून गार करून घेतलेलं आहे. आता हे असंच आपण ठेवायचं 1-2 दिवस पाटीमध्येच, फक्त ओला हात लागून द्यायचा नाही. आणि असं आता हे मिसळून ठेवायचे, कारण रात्रीच मी कैरी चिरून मीठ हळद लावून त्यातलं पाणी काढून घेतलंय, कारण पाणी काढलेलं सुद्धा मी तुम्हाला दाखवले, थोड्याशा सुकून द्यायच्या. आणि आता हे पण आपलं गोड लोणचं असं तयार होतंय, तुम्ही बघू शकताय कलर कसला मस्त आलाय. आणि आता ही गूळ मुरल्यानंतर सुद्धा इतका भारी कलर दिसणार आहे ना ह्याचा, आणि खाण्यासाठी सुद्धा म्हणजे म्हणजे हे टिकतंय, आपलं दुसरं लोणचं जसं टिकतं ना तसं पण हे लोणचं टिकतंय. ह्याला नंतर भरून ठेवायचं आपण काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत. तर मी तुम्हाला ही मुरल्यानंतर सुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला कशा पद्धतीनं तयार झाले. बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे लोणचं तयार झाले गोड, आणि खायला तर इतकं चवदार लागतंय ना, असं घेतानाच तोंडाला पाणी सुटतंय. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्ही गूळ टाकून पण करू शकताय, खूपच भारी लागते चविष्ट. तर कसा वाटला व्हिडिओ तर सांगा, नंतर नवीन व्हिडिओ भेटू, तोपर्यंत नमस्कार.